थोडक्यात महाराष्ट्राबद्दल, सुजलाम सुफलाम महाराष्ट्राचे कितीतरी विकास प्रकल्प परकीय राज्यात विस्तारित केले. एवढे मोठमोठे प्रकल्प म्हणजे आज महाराष्ट्राची अस्मिता पूर्णपणे रसातळास गेलेली आहे, पूर्णपणे रसातळ. महाराष्ट्राचं आज वेटेज केंद्रामध्ये.
ते का हे
हे बघा, आत्ता तुम्ही आमची पूर्ण सभा पाहिली तर सभेला असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा सेम प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना देशभर बघायला मिळतो. आणि आज जर तुम्ही पाहिलं असेल तर आज मतदानाचा पहिला टप्पा पार पडला आहे देशभर. तर देशभरातून साधारणतः चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी मतदान केल्याचा सर्वे समोर आला आहे. पण हा जो सर्वे आहे आणि हे जे वोटिंग झालं ते निश्चितच इंडिया आघाडीसाठी झालेलं वोटिंग आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारलात की महाराष्ट्रात अवस्था काय आहे, तर महाराष्ट्रातली रियालिटी हीच आहे की महायुतीचं सरकार सध्या दहापेक्षा जास्त जागासुद्धा घेऊ शकणार नाही आणि आघाडी साधारणतः तीस ते पस्तीस जागांची लीड घेऊन आम्ही आमचं सरकार स्थापन करू. येत्या चार जूनला महाविकास आघाडीचाच गुलाल राज्यात उधळला जाईल आणि इथे शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि आम आदमी पार्टीच्या मदतीने आम्ही केंद्रात सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करू. आणि आम्ही चारशे पारवाल्यांना तडीपार ह्यासाठी म्हणतो कारण का यांच्याकडे गेल्या दहा वर्षात एकही विकासाचा मुद्दा दिसत नाही आणि हा विकासाचा मुद्दा जर तुम्ही शोधून काढलात तर साधारणतः एखादा मिळेल. Zero point zero zero one percent आला त्याला कोणीही मतदान करणार नाही. आता म्हणतो ना की वारं बदललंय की आग लगाने वालों को ये नहीं पता की हवा ने रुख बदला तो वो भी जल जाएंगे, आणि तीच अवस्था सध्या देशात झाली आहे. सर्वसामान्य माणूस जागरूक झाला आहे, लोक साक्षर आहेत, सदसद विवेक बुद्धीचा विचार करून ते मतदान करतील. आणि सध्या देशातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी लोक मतदान करतील आणि त्याच विश्वासावर आणि त्याच प्रेमाखातर आम्ही ठामपणे सांगू की हे चारसो पार वगैरे सगळं झूट आहे, सगळा जुमला आहे आणि हे सगळे तडीपार होऊन सगळे घरी बसतील आणि इंडिया आघाडी नक्कीच सत्तेमध्ये येईल.
पण कुठेतरी मोदीजींनी पण हे वक्तव्य केलं की आम्ही संविधान कोणी कोणाचा म्हणजे स्वतः बाबासाहेब आंबेडकर जरी आले तरी बदलू शकणार नाही.
काय आहे ना, हे त्यांना कधी आठवलं माहिती आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आत्ता आचारसंहिता लागू झाल्यावर शेवटच्या पाच दिवसांमध्ये आठवतात, पण गेल्या दहा वर्षांमध्ये ह्यांनी फक्त आणि फक्त संविधान बदलण्याची भाषा केली आहे आणि त्याची सुरुवात त्यांनी नवीन संसद बांधून केली. संविधानाची जेव्हा नवीन संसद बनली तर आज मला ठळकपणे एक गोष्ट सांगायची आहे की नवीन प्रती दिल्या गेल्या होत्या संविधानाच्या, तर त्याच्या प्रास्ताविकमध्ये त्यांनी लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द वगळले गेले होते. आणि त्यावेळेला आम्ही केंद्रीय केंद्रीय कायदेमंत्र्यांना विचारलं की ही चूक कशी झाली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की अनावधानाने झाली असेल, पण इतकी मोठी चूक जर मोदी सरकार करत असेल आणि तुम्ही आत्ता परवा विधान देत असाल की संविधान कोणीही बदलू शकत नाही, हे फक्त भीतीतून आलेलं स्टेटमेंट आहे. कारण सध्या ते बिथरले आहेत. इंडिया आघाडीला मिळणारं प्रेम आणि जो काही पाठिंबा मिळत आहे ते बघून असे स्टेटमेंट पोटातनं बाहेर येतात. त्यांचं पोटात एक ओठात एक हे सगळं आता जनतेला कळून चुकलं आहे.
महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या माध्यमातून नवी मुंबईतले विविध नोडमध्ये या ठिकाणी पदाधिकारी मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. आज सानपाडा या ठिकाणी मेळावा आयोजित करण्यात आला आणि खऱ्या अर्थाने अभिमानाची गोष्ट आहे का एका दिवसात या ठिकाणी हा हॉल हाऊसफुल झाला. खऱ्या अर्थाने हा लोकांमध्ये चीड आहे या भाजप सरकारविरोधात आणि खऱ्या अर्थाने लोक मतदानामध्ये त्याचं परिवर्तन करतील आणि खऱ्या अर्थाने सर्वाधिक लीड माननीय खासदार राजन विचारे साहेबांना या सानपाड्यातून मिळेल अशी ग्वाही आणि अपेक्षा या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच खात्री आहे. ठाणे लोकसभेचे विद्यमान खासदार आदरणीय राजनजी विचारे साहेब यांच्या माध्यमातून दहा वर्षात जी काही लोकसेवा त्यांच्या माध्यमातून झालेली, खऱ्या अर्थाने नवी मुंबईतल्या विविध नोडमध्ये या ठिकाणी ज्यांनी काम केलेलं आहे आणि खरा जनसंपर्क त्यांच्या माध्यमातून होत असल्यामुळे आज विरोधकांची तारांबळ आहे. कोणताही या ठिकाणी कॅन्डिडेट त्यांच्यासमोर या ठिकाणी उमेदवारीस पात्र होत नाही. यामुळे खऱ्या अर्थाने आमचं एक मागणं आहे आणि आमची अपेक्षा आहे का राजन विचारे साहेबांनी या ठिकाणी बिनविरोध त्या ठिकाणी द्यावं, कारण कोणताही उमेदवार गेल्या वर्षी आम्ही चार लाख दहा हजारच्या लीडने जिंकलो होतो, यावेळी तोही लीड आम्ही या ठिकाणी आमच्या माहितीप्रमाणे आमच्या अंदाजानुसार या भारतात सर्वाधिक लीडने येणारा जो निवडून येणारा उमेदवार असेल तो राजन विचारे साहेब. नवी मुंबईत अनेक अनेक काम विकास कामं राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. जी कामं या राज्यकर्त्यांना कधीच जमले नाही ते खासदारांच्या माध्यमातून झाल्यामुळे सर्वाधिक लीड या ठिकाणी नवी मुंबईतून त्यांना मिळेल आणि हा आमचा विजय हमखास आहे. आमचा उमेदवार जो मशाला चिन्हावर मातोश्रीचा निष्ठावंत, उद्धवजींचा निष्ठावंत या खऱ्या अर्थाने आज निवडून येईल याची आम्हाला निश्चित खात्री आहे.
नवी मुंबईमध्ये असे प्रत्येक नोडमध्ये कार्यकर्ता प्रशिक्षण शिबीर आणि मेळावे होत आहेत. आज जवळजवळ दोन्ही मतदारसंघामध्ये ऐरोली आणि बेलापूर मिळून हा जवळजवळ चौदा चौदावा मेळावा आहे. आम्ही प्रत्येक नोडमध्ये हे मेळावा घेतोय. कार्यकर्त्यांना आपली काय स्ट्रॅटेजी आहे, आपलं धोरण काय आहे, या निवडणुकीमध्ये आपण कुठल्या प्रकारचे मुद्दे घेणं आवश्यक आहे, त्या मुद्द्यांची या ठिकाणी मी उजळणी करतो. जे कार्यकर्त्यांना ते प्रशिक्षण देऊन येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला ही निवडणूक हमखास जिंकायची आहे, मोठ्या फरकाने जिंकायची आहे. कारण मागच्या वेळेला गेल्या दोन हजार एकोणीसच्या वेळेला माननीय राजन विचारे हे चार लाख बारा हजाराच्या मताधिक्याने निवडून आले होते. या वेळेला आमचा विश्वास आहे की या वेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष हे एकत्र येऊन आम्ही काम करतोय. आमचा लीड किमान आठ लाख असेल अशा प्रकारचा आमचा विश्वास आहे. चारशे पार होणार हे लोकांच्या हातात आहे ना, लोकांनी ठरवलेलं आहे. लोकांच्या मनामध्ये एक चीड आहे, कारण त्यांनी जी जी आश्वासनं दोन हजार एकोणीस साली दिली, दोन हजार चौदा साली दिली, त्यातलं कुठलंही आश्वासन पाळण्यामध्ये त्यांना यश आलं नाही. लोकांची थट्टा करतात ते, लोकांना मतदारांना गृहीत धरतात आणि नैतिकता सोडून हे bjp सरकार वागते. मोदी आणखी अमित शहाचं सरकार या ठिकाणी काम करते. हे भारत सरकार आहे, हे मोदी सरकार नाही.
म्हणून या ठिकाणी या मोदींना जे काही चारसो पार म्हणतात ना, ते त्यांना तडीपार करण्याचा निर्णय आता मतदारांनी घेतलेला आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.
धन्यवाद. मैं पंडित अवधेश शुक्ला। राजन विचारे साहब की तो तीसरी बार जीत हो चुकी है, क्योंकि उनके सामने तो कोई आने के लिए तैयार ही नहीं है। तो इससे ये सभा के माध्यम से ये आभास हो गया लोगों के कि राजन विचारे साहब तीसरी बार सदन में जा रहे हैं। और रही बात यहाँ महाराष्ट्र में, महाराष्ट्र में हम लोग थर्टी फाइव प्लस आ रहे हैं महा महाविकास आघाडी। और देश में मोदी सरकार इस समय तो मतलब जाने के जो बोलते हैं ना, जब इनके काल आता है तो भागते हैं बिल में, चूहे में, तो वही हाल है bjp का। इस समय bjp की स्थिति पूरे देश में खराब है। अब उन्होंने क्या है, नया नारा दिया है चार सौ पार। ये चार सौ पार नहीं है, ये तड़ी पार है। bjp तड़ी पार हो चुकी है। और ये इतिहास में होगा कि पहली बार कोई देश का प्रधानमंत्री जेल जाने के लिए अब तड़ी पार का शब्द इस्तेमाल किया जा रहा है। साहब वो महाशक्ति नहीं है, वो महाशक्ति तो उनकी कब से गायब हो चुकी है। वो बिन सम, बिना शर्त समर्थन दिए, उनके पास शर्त देने के लिए है क्या? उनको तो अब कोई पूछ ही नहीं रहा है। जो उत्तर भारतीयों के साथ में उन्होंने किया है वो अब उत्तर भारतीयों उनको दिखाएंगे कि bjp उनके वजह से उत्तर भारत के हर स्टे, स्टेट में मतलब पीछे जा रही है। और मैं तो नाम भी नहीं लेना चाहता क्योंकि उन्होंने उत्तर भारतीयों के साथ में ऐसा किया है, लेकिन आने वाला समय उनको महाराष्ट्र में अब कोई नहीं पूछ रहा है। इसलिए अब उन्होंने बोला है कि बिन बिना शर्त समर्थन में दूं, तो उनके पास शर्त अगर देने के लिए कुछ होता तब तो कोई बुलाता। जब कुछ है ही नहीं शर्त देने के लिए तब अपने अपना मुंह मिट्टू मियाँ, ये कहावत है। हाँ, ये राज ठाकरे के ऊपर बरकस कहा जाता है।
या लोकसभेत बदल होणार नाही, परत विचारच येणार आहे. हा देशात बदल होईल, संसदेचा विषयच नाही. वन साईड जीत आहे. मला तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही गणित पकडा की विचारे साहेब कॅन्डिडेटबद्दल काय शंका नव्हती. ज्या दिवशी तिथे जाहीर झाला त्या दिवशी इकडे जाहीर झाला, बरोबर आहे. आणि आम्ही कामाला लागले. आमच्या मनात पॉईंट झिरो वन पर्सेंट पण हे नव्हता की कॅन्डिडेट कोण, बरोबर आहे. पुढच्या विषय सांगतो, त्या व्यक्तीने पाच वर्ष घरी नाही बसला, रात्र दिवस काम केले. आणि विशेषकर एक बघा तुम्ही उत्साह बघा, इथे कॅन्डिडेट नाही, नाही ना, इथे कॅन्डिडेट कोण आहे? विठ्ठल मोरे साहेब आहे, बरोबर आहे, सोमनाथ भास्कर आहे, आबा आहे, हे आमचे विजय आहे. इथे कॅन्डिडेट कोण आहे? जनता कॅन्डिडेट मॅडम. आज जिथे जनता कॅन्डिडेट होतात ना तिकडे जीत निश्चित आहे. आणि तुम्ही तो सांगतो तुम्हाला, तुम्ही चारशे पार बोलले ना, चार पार तो जाऊ दे मॅडम, तीनशे तीन सीट आहे, त्यामध्ये आम्ही दोघांनी गणित काढला होता, सत्तर अशी सीट कम होणार आहे, म्हणजे दोनशे वरती भाजप जात नाही.